नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लोअरपरळ म्हणजेच या गिरण गावातील अतिशय सुप्रसिद्ध असलेली एक वास्तू शिवालय, शिवालय मंडळ. शिवालय मंडळ हे आपल्या रुग्णसेवेसाठी किंवा महानगरपालिकेच्या दवाखान्यासाठी, हॉलसाठी किंवा आपण म्हणतो लग्नकार्य समारंभासाठी ओळखलं जाणारं किंवा अनेक इकडे सांस्कृतिक सामाजिक उपक्रम इथे पार पाडले जायचे. अनेक वर्ष हे शिवालय इमारत ही कुठेतरी मोडकळीस आल्यामुळे हे शिवालय मंडळ इमारत ही बंद करण्यात आली होती. आज आपण पाहू शकता या ठिकाणी फलक लागलेले आहेत. शिवालय इमारतीच्या दुरुस्तीकरण व नूतनीकरण कामाचा शुभारंभ माननीय Aaditya Thackeray व माननीय आमदार सुनील शिंदे यांच्यामार्फत हे इथे करण्यात येतोय. आपण आतमध्ये कार्यकर्त्यांच्या, आमदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
राज्यपालांनी पहिल्यांदाच हिंदी भाषेवर वक्तव्य केलेलं आहे का जर असे वाद होत असतील तर उद्योग आणि ते राज्यामध्ये येणार नाही, अशा प्रकारचं राज्यपाल.
कोणी केलंय? मला वाटतं राज्यपालांनी राजकीय वक्तव्य करणं हे योग्य नाही. त्यांचं पद हे संविधानिक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जसं मी पहिलं पण सांगितलं की हिंदीला कोणाचा विरोध नाही आहे, हिंदी भाषिकांना कोणाचा विरोध नाही आहे, पण पहिलीपासून सक्ती याला विरोध आहे. आणि काल मला वाटतं केंद्र सरकारने पण आमचीच भूमिका मांडली आहे. मग राज्यपाल काही केंद्र सरकारच्या विरोधात आहे का? राज्यपालांच्या समोर खूप मोठ्या मोठ्या त्या गोष्टी आहेत. एका मंत्र्यांचे डान्स बार आहेत, दुसरे मंत्री बुक्काबाजी करत आहेत, तिसरे मंत्री चड्डी बनियन गँग म्हणून सगळीकडे आपण पाहते कसे बनियन घालून बसले आहेत. तर मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टींवर राज्यपालांनी लक्ष घालून त्यांचा राजीनामा घ्यावा. त्यांच्याबद्दल आदर आम्हाला खूप आहे, पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो वाद नाही आहे त्याच्यावर राजकीय वक्तव्य करणं गरजेचं नाही.
सर, जंगली रमी प्रकरण सध्या गाजतंय विधिमंडळ अधिवेशनामध्ये आणि आता
पण ते जिंकले की हरले, काय झालं?
सर्व स्तरातनं त्यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरते. आपली काय प्रतिक्रिया आहे?
बघा, मी हेच सांगेन, काल जे मी सांगितलं, काल जी मारामारी झाली, हाणामारी झाली, त्या कार्यकर्त्यांचा राजीनामा घेतला. पण हे सगळं झालं तरी कशामुळे हे घडलं, तर जे आंदोलन झालं ते कृषी मंत्री सदनात बसून पत्ते खेळत होते. खरं तर पाहिलं तर आम्ही सगळेच आमदार म्हणून कृषी खात्यावर बोलत असतो, शेतकरी आत्महत्येवर बोलत असतो. दुर्दैवाने महाराष्ट्रामध्ये गेल्या 3 महिन्यात 750हून जास्ती शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. आणि मग मंत्री महोदय काय करतात, तर हाऊसमध्ये बसून पत्ते खेळतात, जंगली रमी की ऑनलाईन रमी जे काय ते खेळतात. योगायोगाने त्या दिवशी तो पण विषय आला की हे ऑनलाईन जुगार जे चालू आहे त्याच्यातून पण लोक आत्महत्या करायला सुरू झालेले आहेत आणि त्याच्यावर पण बंदीची मागणी आमचे आमदार कैलाश पाटील यांनी केली होती. तर मला वाटतं कुठे ना कुठेतरी मुख्यमंत्री महोदयांनी अशा मंत्र्यांचे राजीनामे घ्यावे, कारण हे सिरियसनेस दिसत नाही आहे. म्हणजे एका बाजूला आपण पाहतो मुख्यमंत्री महोदय स्वतः हाऊसमध्ये बसतात, लक्षवेधी असेल किंवा प्रश्न असतील त्याच्यासाठी उपस्थित राहतात, अभ्यास करून उत्तरं देतात. पण दुसऱ्या बाजूला काही असे पण मंत्री आहेत, काही काही तर उपस्थित राहतच नाहीत आणि काही काही पत्ते खेळत बसतात.
आज परिषद घेऊन त्यांनी सांगितलं आहे की हे सर्व आरोप आहेत ते खरे निघाले तर मी स्वतः त्या ठिकाणी राजीनामा देईल.
नाही नाही, बघा, त्यांना ज्यांना काही खरं आहे खोटं आहे जे तुम्ही बघितलं सगळं, जो व्हिडिओमध्ये मग काय मॉर्फिंग झालं की काय झालं त्याच्यात, म्हणजे जिथे CM साहेबांनी पण स्टेटमेंट केलेलं आहे की सिरियसच नाही आहे, तर मग पुढे काय?
सर, कल्याणमध्ये
शरद पवारांनी देवेंद्र फडणवीसांचं तोंड भरून कौतुक केलं आहे, त्यांच्या कामाचं सुद्धा कौतुक केलं पाहायला मिळतंय.
आज वाढदिवस आहे, चांगलं, आम्ही शुभेच्छा दिल्या ना, दादांना पण दिल्या, CM साहेबांना पण दिल्या, CM DCM दोघांना दिलं.
सर, तुम्ही शुभेच्छा दिल्या का?
काही खास शुभेच्छा होत्या का सर? काही खास राजकीय शुभेच्छा होत्या कल्याणमध्ये?
गुप्त नव्हत्या,
सर, कल्याणमध्ये मराठी तरुणीला
शरद पवारांचं कौतुक कसं बघता तुम्ही? शरद पवारांचं कौतुक केलेलं आहे, उद्धवजींनी सुद्धा कौतुक केलेलं आहे.
मी अजून बघितलं नाहीये. हो, पण मी जे कौतुक आहे, मी आता शुभेच्छा सगळ्यांनी दिल्या आहेत, पण कौतुक काय केलंय मी वाचलं नाहीये.
कल्याणमध्ये मराठी तरुणीला एका गुंडाने मारहाण केलेली आहे. काल रात्री मारहाण झालेली आहे. रिसेप्शनिस्ट होती ती एका दवाखान्यात, फक्त वेटिंगमध्ये थांबा एवढ्या कारणावर
पण हा वाद मराठी अमराठी होता की अजून काय होता वाद? बघा, म्हणून तुम्हाला सांगतो मी, ह्याच्यात अनेक प्रकारचं राजकारण पण येऊ पाहत आहे, पण महत्त्वाची गोष्ट हीच आहे की तो जो कोणी गुंड होता, मी ते व्हिडिओ बघितला, एक भयानक लात मारली, हा व्यक्ती कोणी असेल, त्याची पार्श्वभूमी काही असेल, कुठच्याही भाषेचा असेल, कुठच्याही धर्माचा असेल, कुठच्याही जातीचा असेल, त्याला अटक तर झाली पाहिजे ना.
गुंड पार्श्वभूमी
मग तो कोणी असेल, आणि ती समोरची व्यक्ती पण, ती महिला पण असेल, मराठी असो अमराठी असो कोणी असो, पण ह्याच्यात कोणी जरी असलं तरी लोकांनी त्याला चोप देण्याच्या आधी पोलिसांनी त्याला चोप देणं गरजेचं त्या व्यक्तीला, नाहीतर लोक उतरतील रस्त्यावर आणि चोप देतील त्याला.
सर, एक वेगळा पायंडा पडतोय महाराष्ट्रामध्ये. जे विधानभवनातील हाणामारी प्रकरणामधील आरोपी होते टकले, त्यांना सोडल्यानंतर जल्लोष केला. उल्हासनगरमध्ये सुद्धा विनयभंगाच्या आरोपातून सुटल्यानंतर पीडितेच्या
मिरवणूक काढली.
आता असं आहे की जे इक्बाल मिर्चीचे पार्टनर होते त्यांना तुम्ही तुमच्यासोबत घेतलेलं आहे, जे सलीम कुत्ता बरोबर नाचले आहेत त्यांना तुम्ही तुमच्या पक्षात घेतलेलं आहे.
घरावर जल्लोष केला.
कोणावर आरोप लागतो पक्षात घेतल्यानंतर आरोप मागे घेतला जातो. तसंच हे चड्डी बनियन गँग गुंडगर्दी करायला कुठे पुढे मागे बघत नाही, पण कुठेही कारवाई होत नाही. हे सगळं जर मुख्यमंत्री महोदयांना चालत असेल तर मग सामान्य नागरिकांनी काय त्यांच्याकडून अपेक्षा ठेवायच्या?
या हाणामारीमधला नितीन देशमुख यांनी आरोप केले की त्या ठिकाणी जितेंद्र आव्हाड यांना मारण्याचा संपूर्णपणे हा डाव होता.
असूही शकतं ना, असूही शकतं, पण ह्याच्यात कारवाई पुढे आता दोघांनी माफी मागितली, दिलगिरी व्यक्त केली, ठीक आहे, पण तरी देखील आता एवढे लोक जे विधानभवनात येतात, आमची तर अपेक्षा ही असते की त्यांनी विधानभवनात येऊन वरती बसावं गॅलरीमध्ये आणि सरकार काय करते, विरोधी पक्ष काय करते, आमदार कसे प्रश्न विचारतात, मंत्री कसे उत्तर देतात हे पाहावं. पण आपण एरवी पाहतो की मंत्र्यांच्याच कॅबिनमध्ये जास्ती बैठका चालू असतात, त्या मंत्रालयात होऊ शकतात. त्या बैठका घेण्यासाठी काही विधानभवन नाही आहे. विधानभवन हे विधिमंडळ आहे आणि विधिमंडळामध्ये विधिमंडळ कसं चालतं, कायदेमंडळ कसं चालतं ह्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी लोकांनी येणं गरजेचं आहे.
सर, सोफिटेल हॉटेलमध्ये तुम्ही तुमच्याकडनं स्पष्टीकरण आलं की तुम्ही वैयक्तिक कामासाठी गेला होता. योगायोग मला वैयक्तिक कार्य <laughs> योगायोगाने देवेंद्र फडणवीस
वैयक्तिक काम नाही, तिथे कार्यक्रम होता. वैयक्तिक काम असं भलतं वाटतं काहीतरी. घरून पण विचारतील मला काय सर.
योगायोगाने देवेंद्र फडणवीस देखील त्या हॉटेलमध्ये होते आणि मग तुमच्या भेटल्याची जोरदार चर्चा देखील झाली. अनेकांनी या गोष्टीचा धसका देखील घेतला तिथं.
बघा, एक गोष्ट आहे की ह्या राज्यामध्ये जे मुख्यमंत्री आहेत आणि जे आमदार आहेत किंवा कोणी दोन सामान्य नागरिक भेटले किंवा नाही भेटले, ह्याच्यावरनं चर्चाही कशाला व्हायला पाहिजे आणि धसकाही कशाला घ्यायला पाहिजे. धसका त्यालाच बसतो त्याच्या मनात काहीतरी भीती असेल किंवा पाप असेल. आता भेटलो नाही भेटलो, मी माझ्या कार्यक्रमासाठी गेलेलो, जिथे एक तो गाण्याचा कार्यक्रम होता, ते कुठच्या तरी वेगळ्या कार्यक्रमासाठी आले असतील, असतील नसतील, भेटलो नाही भेटलो हा वेगळा विषय, पण एवढी भीती कशाला बाळगायची?
आदित्य सर, हिंदी में जानना
भेटीगाठी फार वाढत चाललेल्या आहेत.
गाण्याच्या कार्यक्रमात तुमचे सूर जुळले का?
आता आम्ही कितीही नाही बोललो तरी तुम्ही विश्वास ठेवणार आहेत का?
सर, हिंदी में जानना चाहेंगे, जिस तरीके से आज वाइस प्रेसिडेंट है, उन्होंने रेजिग्नेशन दिया है, किस तरह देखते हैं सर रेजिग्नेशन?
भेटीगाठी फार वाढत चाललेल्या आहेत आजकाल.
मुझे लगता है इसके पीछे क्या रहस्य है ये भी लोगों के सामने आना चाहिए. राजनीति को कुछ अलग टर्न मिल रहा है कि अभी बिहार के चुनाव आ रहे हैं, कुछ अलग समीकरण हो रहा है क्या, ये भी एक बात है. और कौन होगा अगला उपराष्ट्रपति, ये भी सबको जानने की इच्छा है. लेकिन एक बिल्कुल है कि राज्यसभा फेयरली चले, यही हमारी मांग रहेगी.
सर, लेकिन थोड़े दिन वो रहते हैं हाउस में, लेकिन उसी वक्त जिस तरीके से
हे ANH तर ते INS असतील.
<laughs> सर, जिस तरीके से अगर देखा जाए तो शुरू था बराबर से, वो जा रहे थे हाउस में, लेकिन अचानक से जब इस्तीफा देते हैं, क्या कहीं ना कहीं एक दूसरा रीजन तो नहीं देते?
नहीं, देखिए, मैं तो इसमें ज़्यादा भी रीड नहीं करूंगा क्योंकि उनके स्वास्थ्य के बारे में कुछ होगा तो हम कहने के लिए कुछ भी उचित नहीं रहेंगे. लेकिन एक ही बात है कि कल पहला ही दिन था अधिवेशन का और सांसद का, और सांसद भवन के पहले दिन में ही अगर कोई इस्तीफा दे रहा है, वो भी उपराष्ट्रपति महोदय दे रहे हैं, तो इसमें बिल्कुल PM साहब से या पूरी जो सिस्टम है वहीं कहीं से तो स्टेटमेंट आना ज़रूरी है.
सर, मानिकराव कोकाटे का जिस तरीके से वीडियो वायरल हो रहा है, वो दिख रहा है कि जिस तरीके गेम खेलते हुए नजर आ रहे हैं विधान भवन में जब चर्चा चल रही है, किस तरह देखते हैं सर जब ऐसा?
देख रहे तो नहीं है, लेकिन सारे देश ने देखा है कि पूरे महाराष्ट्र में 700 से अधिक किसानों ने आत्महत्या की है. और ऐसे ही स्थिति में अगर आप देखें तो अगर हमारे कृषि मंत्री जंगली रमी या ऑनलाइन रमी जो भी है वो खेल रहे हैं, तो ये क्या कहता है? क्या इस सरकार में सीरियसनेस है, कोई गंभीरता है?
सर, दूसरा सवाल ये है कि आप हम घाटकोपर में देख रहे हैं कि जिस तरीके से उस महिला के साथ मराठी बुलवाने की कोशिश हुई, उसके बाद उसने मना कर दिया था मराठी बोलने से, यूबीटी के लोग गए, आपकी मराठी महिला विंग के लोग गए। तो सर
देखिए, हमारी बात पहले ही से यही है, अभी जो भाषा में हम बात करें वो भी हिंदी है, लेकिन कोई आपत्ति नहीं कोई दूसरी भाषा बात करे, लेकिन अगर हमारी मातृभाषा को कोई अपमान करे तो गुस्सा तो आएगा किसी ना किसी को.
जी,
आप कोशिश करिए ना किसी दूसरे राज्य में जाके उनकी मातृभाषा का अपमान करने के लिए, कोई रिएक्शन नहीं होगी.
कल्याण की एक बड़ी गंभीर घटना आई हुई जहां एक महिला के ऊपर जिस तरीके से गोपाल झा उसका नाम है, लात मारता है।
देखिए, जो आदमी है उसको जनता उसको खींच के पीटे, उससे पहले पुलिस ने अपनी कार्रवाई करनी चाहिए और पीटते हुए गली में घुमाना चाहिए.
सर, देवेंद्र फडणवीस का आज बर्थडे है और जिस तरीके शरद पवार की तरफ से एक तारीफ की गई है उनकी, तो कहीं ना कहीं दूसरी तरफ से संदेश नहीं जाता है सर, जिस तरीके से तारीफ की गई है।
मुझे लगता है हमने भी शुभकामनाएं दी है और उनका बर्थडे है तो आज सेलिब्रेशन होने दो.
मराठीमध्ये उपराष्ट्रपतींनी राजीनामा दिलेला आहे.
दादा का भी बर्थडे है. मला वाटतं एक ह्याच्यात एकच गंभीर गोष्ट आहे की सदनाच्या पहिल्या दिवशी त्यांनी राजीनामा दिलेला आहे. काय ह्याच्यात रहस्य आहे, काय लपलेलं आहे, हे आता लवकर कळेल.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
आपल्यासोबत निरंजन नलावडे आहेत, दत्ताजी नलावडे यांचे सुपुत्र. त्यांच्या हस्ते आज या नूतनीकरणाच्या कार्यक्रमाचा Aaditya Thackeray यांच्या समक्ष नारळ वाढवून इथे शुभारंभ करण्यात आला. निरंजन साहेब, काय सांगताय? दादांचं म्हणजेच दत्ताजी नलावडे यांचं या विभागासाठी म्हणा किंवा या शिवालय मंडळासाठी फार मोठं योगदान मानलं जातं. अजूनही लोक नावाजतात, दादांचं नाव काढतात, त्यांचं नियंत्रण होतं, त्यांचं लक्ष चांगलं होतं. आता काय सांगताय, ही इमारत जुनी झाल्यानंतर हा दुरुस्ती आणि हा सर्व विषय आलेला आहे, काय सांगताय तुम्ही?
1966 साली Shivsena ची स्थापना झाली आणि जसे तरुण प्रत्येक मुंबईतले म्हणा महाराष्ट्रातले जसे साहेबांच्याकडे आकृष्ट होऊन Shivsena त गेले, तसेच दत्ताजी नलावडे पण इकडचे कित्येक मंडळावर होते, सभासद होते, अध्यक्ष होते आणि म्हणजे एकूण खूप क्रियाशील पहिल्यापासून सक्रिय होते. असे ते पण बाळासाहेबांकडे आकृष्ट होऊन Shivsena त आले. 68 साली त्यांनी पहिल्यांदा निवडणूक जिंकली आणि ते मुंबई महानगरपालिकेवर नगरसेवक म्हणून निवडून आले. आपल्याला एक कल्पना असेल, म्हणजे आपला तेव्हा आपला जन्मही झाला नव्हता आपल्या दोघांचाही, की त्यावेळीचे गिरण अख्खं पूर्ण गिरणी वस्ती होती ही. त्यावेळी सगळ्या मिल चालू होत्या, सगळ्या चाळी होत्या, चाळीत प्रत्येकाची छोटी छोटी आपली घरं, आजही आम्ही चाळीतच राहतो, चाळीतली छोटी छोटी घरं. आणि त्यावेळेला नगरसेवक झाल्यानंतर त्यांनी जी विकासाची कामं त्यांनी जी सुरुवात केली त्यात त्यांना हे एक प्रकर्षाने जाणवलं की ते KEM किंवा नायर हॉस्पिटल हे खूप लांब हे होतात, डॉक्टर थोडं परवडत नाही, मग गरिबांसाठी काहीतरी पाहिजे, मुलांना अभ्यास करण्यासाठी जागा नव्हती, कारण का चाळीत पूर्वी काही कार्यक्रम असला की रेडिओ लागला की मुलांना बिचाऱ्यांना अभ्यास करायला मिळायचा नाही, वाचनालय इथे नव्हतं, म्हणजे पूर्णपणे कामगार विभाग होता. जेव्हा ते दुसऱ्या टर्मला निवडून आले मग तेव्हा त्यांच्या ते लक्षात आलं की आपल्याला हे असं काहीतरी केलं पाहिजे. त्यावेळी साधारण 80च्या दशकात त्यांनी ही त्यांची जी कल्पना होती ती पूर्ण उतरवत गेले. ते पेपर म्हणजे कागदोपत्री सगळं हे करत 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 परमिशन्स हे करून साधारण 80च्या दशकात ही इमारत उभी राहिली. आपण बघाल तर इथे तळमजल्यावर BMCचं क्लिनिक आहे, म्हणजे इथे जवळपास लोकांना स्वस्त आणि मोफत मोफत म्हणा, स्वस्त पण नव्हे, मोफत दवाखाना मिळत होता. चांगले MBBS क्वालिफाईडचे डॉक्टर इथे बसतात, त्यामुळे त्यांना ते मिळत होतं. पहिल्या माळ्यावर वाचनालय आहे मुंबई ग्रंथ मराठी संग्रहालयाचं, तिकडे त्यांना मोफत पेपर वगैरे वाचन किंवा पुस्तकं ह्याचं हे होतं. दुसरीकडे अभ्यासिका आहे, जी मी मगाशी तुम्हाला म्हणालो की मुलांना अभ्यास करायला जागा नसायची. मी स्वतःही इथे अभ्यास करून इंजिनिअरिंगला मी इंजिनियर झालो. माझ्याबरोबर इकडचेच सगळे विभागातील मुलं तर शिकायला होती, आम्ही एकत्र शिकलो असे. म्हणजे इथे खूप मुलांना, खूप विद्यार्थी इथे शिकून खूप मोठे झाले, मोठ्या मोठ्या पदावर गेले. आणि तुम्ही बघाल तर दुसऱ्या माळ्यावर त्यांनी एक कम्युनिटी हॉल पण बांधलं. म्हणजे हॉलचं आपण गिरणगावात तुम्हाला कल्पना आहे की गरीब असं सगळं म्हणजे एक परवडेल असे, अफोर्डेबल आपण म्हणतो तसा एक हॉल होता, जिचं नाममात्र भाडं घेऊन लग्नाला तो हॉल उपलब्ध व्हायचा किंवा इतर कुठच्या कार्यक्रमाला. म्हणजे एकंदर की ह्या एका इमारतीमध्ये जनतेला जे काही पाहिजे ते सर्व गोष्टी त्यांनी एका इमारतीमध्ये समाविष्ट करून, माझ्या मते मुंबईतील ही एकमेव इमारत असेल समाज कल्याण केंद्र ही झालेली. आणि शिवालय मंडळ जे साहेबांनी स्थापन केलं, पण साहेबांचं ते होतं की नंतर जसे ते राजकारणात मोठे गेले त्यांनी कुठच्याही मंडळात ते स्वतः कधी कुठचंही पद त्यांनी घेतलं नाही. तर त्यामुळे इथे सरफरे काका होते आमचे, ते सगळं हे बघायचे आणि रामकाका सावंत इकडचं सगळं हे सांभाळायचे. म्हणजे मग मुलांना नीट अभ्यास करायला त्यांना बॅचेस, प्रत्येकाला त्यांची नोंद व्हायची, म्हणजे काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून असं सर्वतोपरी हे नियोजन आम्ही हे केलेलं. आता ही कालांतराने आज खूप वर्ष झाली, म्हणजे 30 एक वर्ष झाली, त्यामुळे हे आलं आहे. तर आम्ही तसंच आदित्य साहेबांना अप्रोच झालो की काही रिपेरिंगच्या संदर्भात, कारण का आहे काही काही लोकांच्या मनात की ते पाडून हे पण त्याला खूप दिवस जाणवते तोपर्यंत मुलांचं पण, त्यामुळे आता रिपेरिंग करून, चांगलं रिपेरिंग करून आणि सुसज्ज असं करण्याची पण आम्ही प्रयत्न करतो आहे. सर्वांचे ह्याच्यात हातभार आहेत. आदित्य साहेबांना आधी आम्ही दिले, पण तेव्हा सर्व नगरसेवकांनी दादासाहेब जिवंत होते तेव्हा सर्व नगरसेवकांनी, म्हणजे सुनील शिंदे, आशिष चेंबूरकर असेल, किशोरीताई असतील आणि अन्य नगरसेवक जे होते त्यावेळेला तत्कालीन, त्या सर्वांनी त्यावेळी दिलं, त्यांचा फंड दिलेला महानगरपालिकेचा. त्यानंतर सुनील शिंदेंची मदत आहे, आशिष चेंबूरकरांची आहे, सचिन भाऊंची इथे मदत झालेली आहे, सचिन अहिरांची. अशामुळे सगळ्यांच्या मदतीने हे काम थोडं थोडं रिपेरिंगचं होत होतं. आणि आता इथे आदित्य साहेबांनी प्रयत्न करून हा मोठा 1 कोटी 65 लाखाचा हा जो काही फंड आहे तो इथे आला आणि रिपेरिंगचं काम चालू.
निरंजन सर, कधीपर्यंत ही संपूर्ण इमारत दुरुस्त होऊन पुन्हा नागरिकांच्या उपयोगाला येईल आणि हे संपूर्ण सुविधा इकडे अशा मिळतील आपल्याला परत?
हे तरी ह्या सर्व गोष्टीला एक्सटिरियर प्लस इंटेरियर, कारण का थोडं काम जास्त असल्यामुळे तरी एक 4-5 महिने त्यांचं हे आहे, 4-5 महिन्याचा त्यांचा कालावधी, एक कालावधी असतो त्यांचा नेमून दिलेला. त्या कालावधीत म्हणजे मला असं वाटतं कुठेतरी 5 ते 6 महिन्यात हे व्हायला पाहिजे चांगलं काम होऊन.
या गिरणगावासाठी, लोअर परळकरांसाठी ही शिवालय इमारत सुमारे 5 ते 6 महिन्यात तयार होईल अशी आशा या ठिकाणी निरंजन नलावडे यांनी देखील व्यक्त केलेली आहे. आता शासनाने किंवा संबंधित कंत्राटदाराने किती तत्परतेने हे काम करेल किंवा ते होईल हे पाहावं लागेल. कॅमेरा पर्सन साहिल वारिसेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.